माघवारीतील तिसरं गोल रिंगण सोहळा पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. पेनूर इथं हा नेत्रदीपक सोहळा साजरा झाला.
माघवारी पालखी सोहळा परंपरेनं श्री क्षेत्र पंढरपूरला पायी चालत जात असतो. हजारो वारकरी भाविक ज्ञानोबा तुकाराम नामाच्या गजरात उत्साहात चालत जातात. या सोहळ्यातील तिसरं भव्य गोल रिंगण महात्मा गांधी विद्यालय पेनूर तालुका मोहोळ इथं पार पडलं. माघवारी निमित्त मोहोळ मार्गे पंढरपूरला जाणाऱ्या दिंडीच्या रिंगण सोहळ्यासाठी एकत्रीकरण करून श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोलापूर आणि श्री संत तुकाराम महाराज पालखी सोलापूर यांच्या पूजनानं या कार्यक्रमाचा प्रारंभ झाला. अखिल भाविक वारकरी मंडळ आणि ज्योतिराम चांगभले प्रदेशाध्यक्ष, किसन बापू कापसे प्रदेश उपाध्यक्ष, संजय पवार शहर अध्यक्ष यांच्याकडून पेनूर ग्रामस्थांतर्फे सरपंच सुजित आवारे, उपसरपंच सागर चावरे यांच्याकडून सन्मान करण्यात आला. तसंच दर्शन ढगे, राकेश अन्नम, पांडुरंग शिंदे, बप्पा कापसे, अच्युत मोफरे आदी मान्यवरांच्या हस्ते पालखी पूजन करण्यात आलं. तर सरपंच सुजित आवारे, हरिभक्तीपरायण भागवत चौरे महाराज, राष्ट्रीय उपाध्यक्ष हरिभक्त परायण दयानंद भोसेकर महाराज, सागर चावरे उपसरपंच आदी पदाधिकाऱ्यांच्या हस्ते रिंगणातील मानाच्या अश्वाचं पूजन करण्यात आलं. सूत्रसंचालन हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे यांनी केलं.